राज्यसभेसाठी महायुतीची रात्री उशिरापर्यंत खलबत. भाजपची राज्यसभेची यादी जाहीर होण्याची शक्यता. अशोक चव्हाणांना राज्यसभेवर पाठवणार असल्याची चर्चा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा राज्यसभेचा उमेदवार आज ठरणार. ओबीसी चेहरा राज्यसभेवर पाठवण्यासाठी प्रयत्न, तर राज्यसभेसाठी काँग्रेसचीही बैठक. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस. तब्येत खालावली, पाणी आणि उपचार घेण्यास नकार, तर अधिसूचनेची अंमलबजावणी न झाल्यास मोदींच्या सभा होऊ देणार नाही, जरांगेंचा इशारा. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. मराठा सर्वेक्षणाचा अहवाल सादर होण्याची शक्यता. मनोज जरांगेंच्या उपोषणावरही चर्चेची शक्यता. उद्धव ठाकरेंच्या नगर दौऱ्याचा दुसरा दिवस आज. कोपरगाव, संगमनेर, अकोलेत मेळावे घेणार, तर तिकडे आदित्य ठाकरे नाशिक पिंजून काढणार. हमीभावासाठी अन्नदाता बळीराजा पुन्हा राजधानीच्या सीमेवर. शेतकऱ्यांना रोखण्याचा पोलिसांचा प्रयत्न. शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या कांड्याही फोडल्या. अखेर पाकिस्तानात सत्ता स्थापनेचा तिढा सुटला. नवाज शरीफांचे बंधू शहबाज शरीफ होणार पाकिस्तानचे नवे पंतप्रधान. पाकिस्तान मुस्लिम लीग पक्षाकडून एक्सपोज करत माहिती.